श्री स्वामी समर्थ. गणेश पुराणातील हे 10 महाउपाय. 1. ज्यांच्या घरात मुलं व्यसनी असेल त्यांनी रुद्राक्षाच्या माळेवर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत आपल्या घरात गणपती बाप्पा विराजमान आहेत तोपर्यंत घरात हवन करायचे आहेत. हवन करते वेळेस ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. गणपती बाप्पा जवळ अखंड ज्योत लावायची आहे. 2. ज्या स्त्रियांना संतान हवी असेल त्यांनी माखनमध्ये थोडासा गूळ टाकून लहान मुलांना गणपती बाप्पाच्या पूजानंतर प्रसाद स्वरूपात वाटावे. आपल्याला चांगली संतान प्राप्त होईल. 3. गणेश स्थापनेमध्ये धातूच्या गणपतीपेक्षाही पार्थिव गणपतीचे पूजन महत्त्वाचे आहेत. म्हणजेच मातीच्या गणेशाचे पूजनाचे जास्त महिमा आहेत. दीपावलीच्या वेळेस घोर गरिबी नाश करण्यासाठी चांदीच्या गणेशाचे पूजनाचे खूप मोठी महिमा आहेत. दिवाळीमध्ये आपण मातीची लक्ष्मी आणतो, पण पूजा झाल्यानंतर ती विसर्जन करायची असते, पण आपण ती लक्ष्मी विसर्जन करत नाही. आपल्याला असे वाटते की लक्ष्मी विसर्जन केली तर लक्ष्मी निघून जाईल, पण मातीचे गणेश जी किंवा मातीची लक्ष्मी हे पूजानंतर विसर्जन करायचे असतात. 4. गणपती बाप्पा विसर्जन करताना ज्या ठिकाणी नाल्याचे पाणी जात असेल त्या ठिकाणी गणपती बाप्पाला अजिबात विसर्जन करू नये. आपण घरातच बादलीत पाणी घेऊन त्यात गंगाजल टाकून गणपती बाप्पाला विसर्जन करू शकता. बादलीमध्ये 2-3 दिवसात ते गणपती बाप्पा विरघळून जातील आणि ते पाणी आपण झाडांना टाकून द्यावेत. 5. गणपती बाप्पा जोपर्यंत विराजमान आहेत तोपर्यंत घरात अथर्वशीर्ष पाठ करावा. अखंड ज्योत जाळावी, शंख वाजवावा, पूजा करावी. घरात खूप आनंद येईल. 6. दुर्वांचा रस काढून तो रस भगवान गणेशापुढे ठेवून आणि नंतर लोक तो रस आचमन प्रसाद म्हणून घेतात. असे केल्याने गणेश जी खूप प्रसन्न होतात, कल्याण करतात.
6. गणेश पुराणामध्ये वर्णन आहेत की गणेशाला तुळशी चालत नाही, त्यामुळे भगवान गणेशाला तुळशी अर्पण करू नये. गणेशाच्या प्रसादामध्ये दुर्वा ठेवली जाते असेही वर्णन आहेत. जर आपण देवांना सामूहिक प्रसाद दाखवत असेल आणि त्यात गणेशाची मूर्ती असेल तर त्या प्रसादात तुळशी चालते, पण आपण जर फक्त गणेशाला प्रसाद दाखवत असेल तर त्यात तुळशी चालत नाही. 7. भगवान गणेश जोपर्यंत आपल्या घरात विराजमान आहेत तोपर्यंत गणेशाला जसे श्रावणमध्ये भगवान महादेवाला बेलपत्र रोज अर्पण केले जाते तसेच गणेशाला शमीपत्र नित्य अर्पण करावे. शमीपत्र भगवान गणेशाला जरूर अर्पण करावेत. तिन्ही पानांवर ओम गण गणपते जरूर लिहावे. ते लिहिलेले दिसणार नाही कारण शमीपत्र खूप बारीक असते. एका परातीमध्ये पहिले ओम गण गणपते नमः लिहावे, चंदनाने लिहावे किंवा कुंकूने लिहावे. जे आपण परातीमध्ये लिहिले आहे त्यावर शमीपत्र ठेवून द्यावे. थोडेसे दाबावे आणि परातीमध्ये लिहिलेले ओम गण गणपते नमः लिहिलेले आहे ते शमीपत्राला लागून जाईल आणि ते शमीपत्र भगवान गणेशाला रोज अर्पण करत राहावे. भगवान गणेश खूप आनंदी होतील आणि घरातील क्लेश भांडणे समाप्त होतील. जर पती पत्नीमध्ये तलाक सारखी परिस्थिती निर्माण झाली असेल तरीही तुम्ही हा उपाय करून बघावे. 8. भगवान गणेशाला शमीपत्र अर्पण केल्याने रोग समाप्त होतो. दुर्वा भगवान गणेशाला अर्पण केल्याने बहिरे मुके मुलं जन्माला येत नाही. शमीपत्र आपल्या परिवाराला आजारी होऊ देत नाही. एवढी मोठी महिमा शमीपत्राची आहे. जो व्यक्ती भगवान गणेशाला शमीपत्र अर्पण करतो त्याला परमात्मा त्याला आरोग्य देतात आणि जो आजारी नाही आहेत तर भगवान गजानन त्याला कधीही आजारी होऊ देत नाही. 9. भगवान गणेशाला सिंदूर खूप प्रिय आहेत. गाईच्या तुपामध्ये सिंदूर मिक्स करून जोपर्यंत गणपती बाप्पा विराजमान आहेत त्या दिवसामध्ये जेवढेही बुधवार पडेल तेव्हा आपण भगवान गणेशाला सिंदूर अर्पण करावा. भगवान गणेशाला 21 दुर्वा अर्पण कराव्या. ज्या दुर्वांना मूळ असते ते मूळ गंगाजलाने धुवून आणि त्या दुर्वांना खाली धागा बांधून अशा 21 दुर्वांच्या जोड्या बनवून ओम गण गणपते नमः दुर्वा अर्पण करता वेळेस बोलावे.
प्रत्येक दुर्वा अर्पण करत्या वेळेस ओम गण गणपते नमः पूजयामी सगळ्या सर्व अशा प्रकारे अर्पण करायच्या आहेत. 21 दुर्वा 21 वेळा मंत्र म्हणून अर्पण कराव्यात. 11. जर कोणी प्रत्येक दिवस भगवान गणेशाची जप करतो तर त्याला धरतीची संपूर्ण सिद्धी या चालून त्याच्यापाशी येते. भगवान गणेशाची पूजा अर्चना करणाऱ्या व्यक्तीला पाण्याची भीती राहत नाही. दुर्गा माताची पूजा केल्याने अग्नीची भीती राहत नाही. महादेवाची पूजा केल्याने पृथ्वी लोकांमध्ये कोणत्याही प्रकारची भीती राहत नाही. भगवान शंकर धर्तीवर राहणाऱ्या जीवांचे रक्षण करतात. गणेशजी जलापासून रक्षण करतात. भगवान नारायण आकाशातील जीवांची रक्षण करतात. 12. 6 काम दररोज करावे. सकाळी जाग आल्याबरोबर भगवंताचे नाव घ्यावे. ही पहिले काम आहेत. दुसरे काम आहेत स्नान करणे. तिसरे काम आहेत आपल्या घरातील मंदिरात 10 मिनिटं का होईना बसावे. चौथे काम गायीसाठी एक रोटी चपाती काढावी. पाचवे काम, जर घरात व्रत असेल आणि घरात कोणी अतिथी लोक आले पाहिले त्यांना भोजन द्यावे. अतिथी लोक आले तर त्यांना पहिले भोजन द्यावे. सहावे काम आहेत पक्ष्यांसाठी दाणे टाकावेत, मुंग्यांसाठी पीठ टाकावेत. हे षटकर्म आहेत. याद्वारे आपल्या पुण्याचे बॅलन्स वाढले जाते. 13. गणेश विसर्जनाच्या वेळी करा हा उपाय आपली समस्या सोडवण्यासाठी. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही एखाद्या समस्येने घेरलेले असाल आणि त्यातून लवकर बाहेर पडायचे असेल तर या दिवशी गणपतीच्या रूपात हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला. तसेच श्री गणेशाची प्रार्थना केल्याने समस्या लवकर दूर होतील. जर तुम्ही आर्थिक कोंडीने त्रस्त असाल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर सकाळी लवकर उठून बाप्पाच्या प्रस्थानापूर्वी स्नान करा. गाईला शुद्ध तूप आणि गूळ अर्पण करावा. तुमची समस्या लवकरच संपेल. तुमचा स्वभाव क्रोधित असेल किंवा प्रत्येक मुद्द्यावर राग येत असेल तर 7 दिवस श्री गणेशाला लाल रंगाची फुले अर्पण केल्याने तुमचा राग लवकर शांत होईल. जर तुम्ही परीक्षेत वारंवार नापास होत असाल किंवा नोकरीच्या मुलाखतीतच यश मिळत नसेल तर आजच कच्च्या सुताला 7 गाठी बांधा. यानंतर जय गणेश कटोक्लेश मंत्राचा उच्चार करताना पर्समध्ये सूत ठेवा. यामुळे तुमची समस्या दूर होईल.